पस्तीस वर्ष बांगलादेशवर दोन महिलांचं वर्चस्व, आता अचानक चित्र बदललं. बांगलादेशात दोन बेगमचं युग संपलं आणि सत्तेच्या केंद्रस्थानी येतोय डार्क प्रिन्स म्हणून ओळखला जाणारा TariqueRahman. हा बदल केवळ बांगलादेश पुरता मर्यादित आहे का, की भारत बांगलादेश संबंधांवर याचा परिणाम होणार आहे? याचा आढावा आपण घेणार आहोत. नमस्कार, मी VihangThakur. बांगलादेशात एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार चोवीस हा काळ म्हणजे राजकारणातील थेट दोन महिलांची लढाई होती. एकीकडे SheikhHasina, दुसरीकडे खालिदा जिया. पाहायचं झालं तर तीन दशकांहून अधिक काळ सत्तेची खुर्ची या दोघींमध्ये फिरत राहिली. आता दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीनंतर पहिल्यांदाच हा अध्याय संपतोय. दोन हजार सव्वीसच्या या निवडणुकीत बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी म्हणजे बी एन पीला दोनशे नव्याण्णव पैकी दोनशे नऊ जागा मिळत आहेत. बहुमतासाठी लागणाऱ्या दीडशे जागांचा आकडा बी एन पीने सहज पार केलाय. जमाते इस्लामीच्या नेतृत्वाखालील आघाडीला सत्तरच्या आसपास जागा मिळताना दिसत आहेत. SheikhHasina यांच्या अवामी लीगवर बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे वीस वर्षानंतर BNP पुन्हा सहज सत्तेत येतोय. दोन हजार आठ ते दोन हजार चोवीस मध्ये SheikhHasina यांची अवामी लीग सत्तेत होती. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, हे TariqueRahman कोण, त्यांची ओळख काय? TariqueRahman यांना बांगलादेशच्या राजकारणात तारिक झिया या नावाने ओळखलं जातं. त्यांच्या आईचा प्रभाव त्यातून स्पष्ट दिसतो. त्यांचं कुटुंब हे सक्रिय राजकारणात पूर्वीपासून होतं. ते जियाउर रहमान आणि खालिदा जिया यांचे पुत्र आहेत. त्यांचा जन्म एकोणीसशे सदुसष्ट मध्ये झाला. त्यावेळी बांगलादेश हा पूर्व पाकिस्तान म्हणून ओळखला जायचा. एकोणीसशे एकाहत्तरच्या मुक्तिवाहिनीच्या संघर्षात मुक्ती संग्रामात बांगलादेशला स्वातंत्र्य मिळालं. त्यावेळी तारिक केवळ चार वर्षांचे होते. त्यांना त्यावेळी ताब्यात घेण्यात आलं होतं, नजरकैदेत ठेवण्यात आलं होतं. त्यामुळेच त्यांचा पक्ष BNP त्यांना युद्धातील सर्वात कमी वयाचा बंदिवान म्हणून त्यांचं कौतुक करतो. आई खालिदा जिया माजी पंतप्रधान आणि BNP पक्षाच्या सर्वोच्च नेत्या राहिल्या. TariqueRahman यांना बी एन पीचा डार्क प्रिन्स असं म्हटलं जातं. दोन हजार पाच मध्ये अमेरिकन परराष्ट्रीय विभागाच्या एका गोपनीय अहवालात त्यांचा उल्लेख याच टोपण नावाने करण्यात आला होता. हा गोपनीय अहवाल नंतर विकिलीक्सने सार्वजनिक केला. त्यात बांगलादेशातील राजकीय विरोधकांविरोधातील हिंसाचारात TariqueRahman यांचा सहभाग असल्याचा उल्लेख होता. दोन हजार एक ते दोन हजार सहा या काळात BNP आणि जमाते इस्लामी आघाडीचं सरकार असताना पंतप्रधान पदावर खालिदा झिया होत्या.
पण प्रत्यक्ष सत्तेचा केंद्रबिंदू तारिक रहमानच असल्याचं मानलं जातं. त्या काळात हवा भवन नावाच्या इमारतीतून कारभार पाहिला जात होता. या ठिकाणाला अनौपचारिकपणे शॅडो पीएमओ कार्यालय असं म्हटलं जात होतं. TariqueRahman याच्यावर गंभीर आरोप झाले होते. त्यामध्ये भ्रष्टाचार, मनी लॉन्ड्रिंग, दोन हजार चारमध्ये SheikhHasina यांच्या रॅलीवर झालेल्या ग्रेनेड हल्ल्याचा खटलाही होता. या सगळ्या प्रकरणांमुळे SheikhHasina सत्तेत असताना TariqueRahman मायदेशी परतले असते तर त्यांना तात्काळ अटक होऊन तुरुंगात जावं लागलं असतं. म्हणूनच जवळपास सतरा वर्ष ते देशाबाहेर राहिले. दोन हजार चोवीसमध्ये बांगलादेशात विद्यार्थ्यांच्या आंदोलनानंतर सत्तांतर झालं. त्यानंतर मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वाखाली अंतरिम सरकार स्थापन झालं. या सरकारने TariqueRahman आणि BNP वरील अनेक प्रकरणे मागे घेतली. याच निर्णयानंतर सतरा वर्षानंतर TariqueRahman मायदेशी परतले. खालिदा जिया यांची प्रकृती खालावल्यानंतर दोन हजार पंचवीस साली TariqueRahman मायदेशी परतले. दरम्यान लंडनमध्ये उपचार सुरू असताना काही काळातच खालिदा जिया यांचं निधन झालं. त्यानंतर पक्षाची सूत्र पूर्णपणे TariqueRahman यांच्या हाती आली आणि नुकत्याच झालेल्या संसदीय निवडणुकीत दोन मतदारसंघातून निवडणूक लढवली. दोन्ही ठिकाणी ते विजयी झालेत. BNP पक्षाने संसदीय निवडणुकीत मोठा विजयही मिळवला. म्हणजे थोडक्यात आता TariqueRahman बांगलादेशचे पंतप्रधान बनणार आहेत. SheikhHasina यांच्या सरकारच्या काळात भारत आणि बांगलादेश यांचे संबंध खूपच चांगले होते. त्या काळात दोन्ही देशांमध्ये सीमा सुरक्षेबाबत सहकार्य वाढलं, दहशतवाद विरोधी कारवायांमध्ये समन्वय निर्माण झालं, व्यापार आणि ऊर्जा क्षेत्रात भागीदारी मजबूत झाली. आता बांगलादेश नॅशनलिस्ट पार्टी म्हणजे BNP सत्तेत आल्यामुळे या नात्यांचा सूर थोडा बदलू शकतो. बी एन पीचं म्हणणं आहे, भारताशी मैत्री ठेवायची पण भारताचं वर्चस्व मान्य नाही. म्हणूनच BNP सरकार चीन आणि पाकिस्तान यांच्याशीही संबंध वाढवण्याचा प्रयत्न करेल. थोडक्यात सांगायचं तर भारत बांगलादेश संबंध तुटणार नाहीत, पण ते आधीसारखे एकतर्फी राहणार नाहीत. संबंध तुटणार नाहीत पण समीकरण बदलेल. आज SheikhHasina भारतात आहेत. नवीन सरकारकडून त्यांच्या प्रत्यर्पणाची मागणी होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मात्र भारतासाठी हा निर्णय केवळ कायदेशीर नाही तर मानवी आणि नैतिकदृष्ट्याही संवेदनशील आहे. दीर्घकाळ भारत बांगलादेश संबंध मजबूत ठेवण्यात SheikhHasina यांची भूमिका महत्त्वाची राहिली आहे. सीमा सुरक्षा, दहशतवाद विरोधी सहकार्य आणि प्रादेशिक स्थैर्य यामध्ये त्यांच्या सरकारने भारताला सहकार्य केलं होतं. म्हणूनच भारताने या प्रकरणात आंतरराष्ट्रीय कायदे, मानवी हक्क, माजी पंतप्रधान म्हणून SheikhHasina यांचा सन्मान या तिन्ही बाबींचा विचार करूनच निर्णय घेणं अपेक्षित आहे. थोडक्यात हा विषय संघर्षाचा नसून भारत बांगलादेश नात्यांमध्ये समजूतदारपणा आणि परस्पर आदर तपासणारी पहिली मोठी कसोटी ठरू शकते.
बी एन पीच्या विजयानंतर भारत बांगलादेश संबंधांबाबत काही प्रश्न निर्माण होत असले तरी एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, पर्याय याहूनही कठीण असू शकला असता. जर जमाते इस्लामी सत्तेत आली असती तर परिस्थिती अधिक गंभीर झाली असती. जमाते इस्लामी आणि त्यांचे मित्रपक्ष सत्तर जागांवर येऊन थांबलेत, पण जमात जिंकली असती तर त्याचे संभाव्य परिणाम काय झाले असते? तर हिंदू अल्पसंख्याकांच्या सुरक्षेवर धोका निर्माण झाला असता. कट्टरपंथी विचारसरणीला अधिक बळ मिळालं असतं. भारत विरोधी वातावरण अधिक तापलं असतं. पाकिस्तान आणि चीनकडे कल अधिक वाढला असता. म्हणजे थोडक्यात बी एन पीचा विजय भारतासाठी फारसा आनंददायी नसला तरी जमात सत्तेत आली असती तर भारत बांगलादेश संबंध अधिक कठीण टप्प्यात गेले असते. पस्तीस वर्षांनंतर बांगलादेशात दोन बेगम युग संपलं. TariqueRahman यांच्या नेतृत्वाखाली नवं राजकीय पर्व सुरू होत आहे. भारत बांगलादेश नात्यांमध्ये नवीन समीकरणं तयार होतील. SheikhHasina प्रत्यर्पण आणि अल्पसंख्याकांची सुरक्षा या दोन मुद्द्यांवरच या नात्याची पहिली खरी कसोटी लागणार आहे. TariqueRahman भारतासाठी फार चांगला पर्याय नाही, पण जमातपेक्षा तरी नक्कीच बरा पर्याय आहे का? तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये लिहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आहे लोकल.